नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय मराठी कविता किंवा अभंग 26वा संतवाणी. संतवाणी या अभंगाच्या मागे कोणत्याही प्रकारचे स्वाध्यायामध्ये प्रश्न उत्तर दिले नाहीत, परंतु हे जे अभंग आहेत हे आपल्याला काळजीपूर्वक ऐकायचे आहेत, म्हणायचे आहेत, वाचायचे आहे आणि शिवाय या अभंगाचा अर्थ आपल्याला जाणून घ्यायचा आहे. यामध्ये संत बहिणाबाई, संत निर्मळा आणि फादर थॉमस स्टीफन्स याचे अतिशय सुंदर अभंग लिहून दिले आहेत. पहिला अभंग हा संता बहिणाबाई यांचा आहे. तर तो अभंग आपण काळजीपूर्वक वाचूया. तुम्ही काळजीपूर्वक ऐकायचं आहे, नंतर म्हणायचं आहे आणि तुम्हीसुद्धा वाचायचं आहे आणि आपण त्याचा अर्थसुद्धा समजून घ्यायचा आहे. तर निंबा कडूपण देत असे कोण, युक्षा गोडपण कवन करी, बीज तैसे फळ गोडीचा निवाडा, हा अर्थ उघडा दिसत असे. इंद्रवनामुळी कोण घाली विष, अमृत आमरास देत कवण, बचना अंगी विष कोण लावी, सुगंधता द्यावी नलगे पुष्पा, तीक्ष्ण मोईरी करीतसे कोण, खारीक निर्माण मधुर काहो, बहिणी म्हणे बीजा ऐसे येते फळ, उत्तम ओंगळ परीक्षावे. हा संत बहिणाबाई यांचा अतिशय सुंदर अभंग आहे आणि त्याचा अर्थ आहे तो त्याहीपेक्षा सुंदर आहे, तो आपण जाणून घेऊया. पहिली ओळ काय आहे? निंबा कडूपण देत असे कोण, युक्षा गोडपण कवन करी. याचा अर्थ होतो लिंबाच्या झाडाला कडवटपणा म्हणजे कडू चव कोण देतो, तसेच उसाला गोडपण कोण करतो. युक्षा म्हणजे काय आहे? ऊस आहे. निंबाला कडूपण कोण देते, ऊसाला गोडपण कोण करते, असा हा या ओळीचा अर्थ आहे. दुसरी ओळ आहे बीज तैसे फळ गोडीचा निवाडा, हा अर्थ उघडा दिसत असे. तर त्या ओळीचा अर्थ काय होतो? बीज कडू असेल तर फळ कडू येते व बीज गोड असेल तर फळ गोड निपजते. हा या चवींचा न्याय आहे. हा स्पष्ट अर्थ लक्षात येतो आपल्याला त्यावरून. जर लक्षात येते, जर एखाद्या बिया आहे त्या आंबट फळाच्या असतील तर त्या बियांपासून आंबटच फळं येतील, गोड असतील बिया ह्या गोड असतील तर त्या बियांपासून गोडच फळं येतील. आंब्याच्या जर बिया असन किंवा आंब्याचे जे रोप आहे त्यापासून आंब्याचेच फळं येतील. जसं बी तसं फळ, हा या ओळीचा सरळ अर्थ आहे. तिसरी ओळ आहे, इंद्रवनामुळी कोण घाली विष, अमृत आमरास देत कवण. त्या ओळीचा अर्थ होतो, इंद्रवन नावाच्या वनस्पतीच्या मुळात विष कोण घालते? आंब्याला अमृताची मधुरता कोण देते? कोण बरं हे सगळं करत असन, असं संत बहिणाबाई म्हणतात. इंद्रवन नावाची जी वनस्पती आहे तिच्या मुळात विष आहे असं म्हटले जाते, तर ते विष कोण घालते? आता आंबा, आपण सगळ्यांनी आंबा चाखलेला आहे, खाल्लेला आहे, तर त्याची चव किती छान असते, आंबट गोड असा मस्त मधुर असतो. तर त्या आंब्याला इतकी अमृताची मधुरता कोण देते, असा प्रश्न संत बहिणाबाईला या अभंगाच्या माध्यमातून पडत असतो. चौथी ओळ आहे, बचनागा अंगी विष कोण लावी, सुगंधता द्यावी नलगे पुष्पा. या ओळीचा अर्थ होतो, बजनाग वनस्पतीच्या अंगात विष कोणी भिनवले? बजनाग हे वनस्पतीचं नाव आहे, तिच्या अंगात कोणी विष भिनवले? तसेच फुलाला सुगंध बाहेरून आणावा लागत नाही, त्याच्या गाभ्यातच सुगंध असतो. जे फुलं असतात, मोगऱ्याची फुले असतात किंवा कोणत्याही प्रकारचे सुगंधी फुलं असतात, त्याला आपण असा वरून सुगंध आणून त्यामध्ये टाकतो का? नाही, हा सुगंध त्याच्या अंगी असतो. हे कोण बरे त्याला देत असेल, असे संत बहिणाबाई म्हणतात. त्यानंतर आहे, तीक्ष्ण मोहिरी करीतसे कोण, खारीक निर्माण मधुर का हो. मोहरीला तिखटपणा कोण देतो? खारकेत गोडवा कोण निर्माण करतो? हे सारे प्रश्न संत मीराबाईला पडतात. त्यानंतर आहे, बहिणी मने बीजा ऐसे येते फळ, उत्तम ओंगळ परीक्षावे. या ओळीचा अर्थ होतो, संत बहिणाबाई म्हणतात, जसे बीज असते तसे फळ येते, उत्तम काय आणि वाईट काय याची परीक्षा करावी. म्हणून आपण जे अंगीकारतो तसं आपण घडत असतो. म्हणून जसे फळ जसे बी तसे फळ येत असते. म्हणून आपण जे या परिसरात राहताना जे चांगले आहे ते अंगीकारायचे आहे, जे वाईट आहे ते सोडून द्यायचे आहे. आपण जर चांगले अंगीकारले तर आपण नक्कीच चांगला व्यक्ती बनू शकतो, आणि आपण जर ओंगळ किंवा म्हणजेच वाईट जर अंगीकारले तर वाईट बनू शकतो. अशा प्रकारे संत बहिणाबाई यांचा हा अभंग आपण पाहिला आहे. दुसरा अभंग आहे संत निर्मळा यांचा. अभंगाचे पहिले वाचन करूया. रात्रंदिवस मन करी तळमळ, बहु हळहळ वाटे जीवा, काय करू आता पाऊले न दिसती, पडिलीसी गुंती न सुटी गळे. बहु हा उबग आला संसाराचा, तोडा फासा याचा माय बापा. निर्मळा म्हणे आता दुजेपण, चोखियाची आण तुम्हा असे. असा हा संत निर्मळाबाई यांच्या अभंगाचा आता आपण अर्थ बघूया.
पहिली ओळ काय आहे? रात्रंदिवस मन करीत तळमळ, बहु हळहळ वाटे जीवा. याचा अर्थ होतो, संत निर्मळा म्हणतात, रात्रंदिवस माझे मन तळमळत आहे, माझ्या जीवाला खूप हळहळ वाटते, मला चिंता लागली आहे. कशाची चिंता लागली आहे ते खालील ओळीमधून आपल्याला लक्षात येते. काय करू आता पाऊले न दिसती, पडिलेसी गुंती न सुटे गळे. माझी पावले आता मला दिसत नाहीत, संसाराच्या जंजाळात ती गळ्यापर्यंत बुडाली आहेत. आपण जेव्हा संसाराच्या जाळ्यामध्ये गुंततो तेव्हा आपण त्या संसाराच्या जाळ्यामध्ये एवढं अडकतो की आपल्याला दुसरे काही सुचत नाही, आपल्याला देव आठवत नाही, चांगले सत्कार्य करण्याचे आठवत नाही, आपण त्या संसारामध्ये एवढं गुंतून जातो. तिसरी ओळ आहे, बहु हा उबग आला संसाराचा, तोडा फासा याचा मायबापा. या प्रपंचाचा मला खूप वीट आला आहे. हे देवा, मला बसलेला हा संसाराचा पाश तोडून टाक. संत निर्मळा म्हणतात की हे देवा, मला या प्रपंचाचा खूप वीट आला आहे, त्रास होत आहे, मला जो या संसाराचा पाश बसला आहे, म्हणजे मी ज्या यामध्ये जेवढी अडकली आहे तो ह्या अडकलेलापणा माझा दूर फेकून दे, काढून टाक. पण तो तसा काढला जातो का? एकदा जेव्हा आपण या संसारामध्ये अडकतो तो तसा काढला जात नाही. त्यामुळे आपण संसार करत असताना चांगली कामे करणे, देवाचं नामस्मरण करणे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. चौथी ओळ आहे, निर्मळा म्हणे आता दुजेपण, चोखियाची आण तुम्हा असे. संत निर्मळा म्हणतात, हे देवा, आता मला संसारापासून परकेपणा येऊ दे, चोखामेळ्याची शपथ मी तुम्हाला घालते. चोखामेळ्या हे जे संत आहे त्या संताची शपथ घालून संत निर्मळा देवाला म्हणतात की मला या संसारापासून मुक्त कर, या संसाराचा मला परकेपणा येऊ दे, मला यापासून दूर ने, असं आण घालून देवाला विनंती करत आहेत. तिसरा अभंग आहे फादर थॉमस स्टीफन्स यांचा. त्याचे वाचन आपण करूया. जैशी हरळा माझी रत्नकिळा, की रत्ना माझी हिरा निळा, तैसी भासा माझी चोखळा भासा मराठी. जैसी पुष्पा माझी पुष्प मोगरी, की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भासा माझी साजरी मराठिया. पखियांमध्ये मयुरू, वृक्षांमध्ये कल्पतरू, भासांमध्ये मानू थोरू मराठी ऐसी. तारांमध्ये 12 रासी, सप्तवारामजी रवी ससी. या दीपीचे या भासांमध्ये तैसी बोली मराठिया. अशा प्रकारे हा सुंदर अभंग आहे. आपल्या मराठी भाषेची थोरवी सांगणारा हा अभंग आहे हे आपल्या लक्षात आलं आहे. परंतु आपल्याला प्रत्येक ओळीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे. पहिली ओळ आहे, जैशी हरळा माझी रत्नकिळा, की रत्ना माझी हिरा निळा, तैसी भासांमाजी चोखळा भासा मराठी.
याचा अर्थ होतो, फादर स्टीफन्स मराठी भाषेचा गौरव करताना म्हणतात, जसे तेजामध्ये रत्नाचे तेज उत्तम असते आणि रत्नामध्ये निळा हिरा जसा उत्कृष्ट असतो, त्याप्रमाणे सर्व भाषामध्ये उत्तम भाषा मराठी आहे. दुसरी ओळ आहे, जैशी पुष्पा माझी पुष्प मोगरी की परिमळा माझी कस्तुरी, तैसी भाषा माझी साजिरी मराठिया. अजून दुसरं उदाहरण दिलं आहे की आपली मराठी भाषा कशी थोर आहे, कशी उत्तम आहे. जसे फुलांमध्ये मोगऱ्याचे फूल सुंदर असते किंवा सुगंधामध्ये कस्तुरीचा सुगंध सगळ्यात छान असतो, तशी सर्व भाषांमध्ये मराठी भाषा सुंदर आहे. तिसरी ओळ आहे, पखियांमध्ये मयुरू, वृक्षांमध्ये कल्पतरू, भासामध्ये मानू थोरू मराठी ऐसी. याचा अर्थ होतो, जसा पक्षामध्ये मोर देखणा आहे, झाडांमध्ये कल्पतरू सर्वात फलदायी आहे, तसा सर्व भाषांमध्ये मराठी भाषेचा मान थोर आहे. आणि चौथी ओळ आहे, तारामध्ये 12 रासी, सप्तवारा माझी रवी ससी, या दीपीचे या भासांमध्ये तैसी बोली मराठिया. या ओळीचा अर्थ होतो, सर्व तारकामध्ये जशा 12 राशींच्या तारका महत्त्वाच्या आहे, 7 वारामध्ये म्हणजे आपल्या आठवड्यामध्ये सूर्याचा वार म्हणजे रविवार व चंद्राचा वार सोमवार हे 2 वार महत्त्वाचे आहेत. त्याप्रमाणे या द्वीपकल्पामध्ये म्हणजे आशिया खंडात सर्व भाषांमध्ये मराठी भाषा सर्वोत्तम आहे, सर्वात सुंदर आहे. अशा प्रकारे फादर थॉमस स्टीफन्स यांचा अतिशय सुंदर अभंग, त्याचा अर्थ आपण बघितला आहे. अशा प्रकारे संतवाणीमध्ये दिलेल्या तीनही अभंगाचे आपण वाचन केले आहे. ते तुम्ही काळजीपूर्वक ऐकले असतील. तुम्हीसुद्धा हे अभंग वाचा, एवढेच नाही तर ते पाठसुद्धा करा, म्हणा, ऐका, वारंवार ते ऐकत राहा आणि त्याचा अर्थ समजून घ्या. अतिशय सुंदर असे अभंग हे असतात. अशाच प्रकारचे आपल्याला यांचे अभंग खूप अभंग पाहायला मिळतात. तर अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.